हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना मी माझी मानवंदना या ठिकाणी अर्पित करतो. आज या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित आपल्या कुणबी समाजाचे भूषण असलेले महाराष्ट्राचे कृषी मंत्री भाऊसाहेब पांडुरंग फुंडकरजी, आपले लोकप्रिय खासदार कपिल पाटीलजी, कार्यसम्राट म्हणून ज्यांचा उल्लेख आपण करतो असे आपले लोकप्रिय आमदार किसन कथोरेजी, आमदार पांडुरंग बरोराजी, आमदार नरेंद्र पवारजी, माजी आमदार दिगंबर विशेजी, माजी आमदार दौलत दरोडाजी, कुणबी सेनेचे प्रमुख सन्माननीय विश्वनाथ पाटीलजी, रवींद्र चंदेजी, प्रकाश भांगरतजी, दशरथ तिवरेजी, राजेश भाऊ पातकरजी, किसनराव तारमळे, राजेशजी गाडगे, सुमनताई घोलप, आप्पा भानुशाली, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखरच एवढ्या विराट संख्येनं कुणबी समाजाचं दर्शन या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक नमस्कार करतो आणि हे विराट रूप, हे जे संघटन या ठिकाणी आपण उभं केलं आहे, निश्चितपणे ही एक कुणबी समाजाची जी ताकद आपण या ठिकाणी आज दाखवून दिली आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्यावेळी मला हा पट्टा किसन कथोरे साहेबांनी घातला त्यावेळी ते मला असं म्हणाले की आता तुम्हाला आम्ही कुणबी समाजामध्ये समाविष्ट करून घेतो आहोत. कथोरे साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो कुणबी समाजाचा आहे. याचं कारण आपल्या कोणाला माहिती नसेल, पण ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व 4 वेळा मी केलं त्या मतदारसंघामध्ये कुणबी समाजाच्या मतदानाशिवाय आमदार निवडूनच येऊ शकत नाही. माझ्या मतदारसंघातला सगळ्यात मोठा मतदार जर कोणी असेल कथोरे साहेब तर तो कुणबी समाजाचा आहे आणि तो गेली 20 वर्ष सातत्याने माझ्या पाठीशी उभा आहे आणि म्हणूनच आज हा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून आपल्या समोर दिसतोय. त्यामुळे तुम्ही हा पट्टा घालण्याच्या आधीच माझा कुणबी समाजामध्ये प्रवेश झालेला आहे एवढं आपण लक्षात ठेवावं.
आज खरं म्हणजे हा कोकण कुणबी महोत्सवाच्या निमित्ताने ज्या प्रकारे आपण या ठिकाणी एक विराट अशा प्रकारचा हा महोत्सव आयोजित केला आणि त्यातनं एक समाजाचं विराट रूपदर्शन, शेवटी आपल्याला माहिती आहे की महाभारतामध्ये देखील असा प्रसंग होता की ज्यावेळी अर्जुनाने सांगितलं मी लढायला तयार नाही आहे आणि मग श्रीकृष्णाने त्याला गीता सांगायला सुरुवात केली. गीतेचे एक एक अध्याय होत होते पण तरी अर्जुन तयार नव्हते. अर्जुन तयार केव्हा झाले? ज्यावेळी श्रीकृष्णानं आपल्या विराट रूपाचं दर्शन दिलं त्याच वेळी अर्जुन लढायला तयार झाले. त्यामुळे विराट रूपाच्या दर्शनानेच खऱ्या अर्थानं परिवर्तन हे घडत असतं. आणि आज हे जे विराट रूपाचं दर्शन या ठिकाणी मी पाहतोय, मी तुम्हाला विश्वास देतो, आज अनेक ठराव आपण या ठिकाणी केले, समाजाच्या अनेक समस्या आहेत, पण ज्यावेळी समाज एक रूपानं एकजुटीनं इतक्या विराट स्वरूपात उपस्थित होतो त्यावेळी समाजाच्या प्रश्नाकडे कोणीच कानाडोळा करू शकत नाही. समाजाचे प्रश्न हे निश्चितपणे त्या ठिकाणी सुटतात. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून समाजाच्या प्रश्नांच्या पाठीशी, समाजाच्या पाठीशी अत्यंत भक्कमपणे या ठिकाणी मी उभा राहील. ज्यावेळी या कार्यक्रमाला मी आलो त्यावेळी मला कथोरे साहेबांनी असं सांगितलं होतं की आमचा खूप मोठा कुणबी समाजाचा हा सगळा मेळावा आहे, कधीही मुख्यमंत्री त्याच्यामध्ये आले नाही, त्यामुळे तुम्ही आलं पाहिजे. पहिल्यांदा 18 तारखेला मी यावं असं ठरलं होतं, पण दुर्दैवाने अधिवेशन 17 तारखेला लांबल्यामुळे माझे सगळे कार्यक्रम 18 तारखेचे त्या ठिकाणी डिस्टर्ब झाले. आणि म्हणून मी कथोरे साहेबांना विनंती केली की पहिल्या दिवशी नाही पण शेवटच्या दिवशी मला येण्याची तुम्ही परवानगी द्या, आणि ती परवानगी त्यांनी दिली आणि आज खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये मला येता आलं, याचा मला आनंद आहे. खरं तर हा जो कुणबी समाज आहे याचा एक फार मोठा इतिहास आहे आणि कुणबी समाज हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, या देशातल्या अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावानं हा कुणबी समाज त्या त्या ठिकाणी राहतो. आणि या समाजाचं वैशिष्ट्य काय आहे, तर या समाजाचं वैशिष्ट्य हे आहे की शेतीमध्ये उत्तम काम करणारा, मेहनत करणारा, आपल्या शेतीमध्ये राबून हाडाचं काळं करून रक्ताचं पाणी करून शेत पिकवणारा हा कुणबी समाज ज्यावेळी देशाला आणि समाजाला आवश्यकता पडते त्यावेळी तलवार घेऊन छत्रपतींचे मावळे बनून लढण्याकरता देखील कधीच मागे पाहत नाही, तो हा कुणबी समाज आहे. 6 महिने शेती केली तर उरलेले 6 महिने स्वराज्याकरता छत्रपतींचे मावळे बनून जे लढत होते त्यांच्यात प्रामुख्याने जर कोणी असेल तर तो माझा कुणबी समाज होता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशाच्या स्वातंत्र्याकरता, स्वराज्याकरता ज्या समाजानं बलिदान दिलं तो समाज म्हणजे कुणबी समाज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या समाजाकरता ज्यावेळी आपण काही करायचा प्रयत्न करतो त्यावेळी या समाजानं स्वराज्याच्या लढाईमध्ये जे आमच्या स्वातंत्र्याचं ऋण आमच्यावर केलेलं आहे, त्या ऋणाचं उतराई होण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि मला विश्वास आहे की भविष्यात देखील हा समाज आपल्या देशाकरता, आपल्या राज्याकरता उत्तम प्रकारेच काम करत राहील. आणि म्हणून खरं म्हणजे मी आपला आभार मानेन की आपण या ठिकाणी माझा सत्कार केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी आपण करतोय. खरं म्हणजे इतकं मला आश्चर्य वाटतं की आपल्याला ज्यांनी अस्मिता दिली, ज्या एका व्यक्तीमध्ये खऱ्या अर्थानं आपण आज या ठिकाणी स्वातंत्र्यामध्ये जगतोय, ज्यांनी आपली विजिगीषू वृत्ती जिवंत केली, आपलं शौर्य, आपलं पौरुष जे आपण गहाण टाकलं होतं ते पौरुष ज्यांनी जागृत केलं आणि एक बलशाली समाज उभा केला, त्या छत्रपतींच्या स्मारकाला इतकी वर्ष लागली, यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं. पण मला आनंद वाटतो, गेली 1.5 वर्ष सातत्याने आम्ही त्याचा प्रयत्न केला, सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी मिळवल्या, मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने मदत केली, मोदीजींनी मदत केली आणि त्यातनं येत्या 24 तारखेला जे भूमिपूजन होत आहे, कथोरे साहेब, हे केवळ भारतातलं आश्चर्य नाहीये. कपिल पाटील साहेब, आपण जो छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार करतोय ते जगातलं सगळ्यात उंच स्मारक आहे. कारण आमच्या राजाची उंचीच तेवढी होती, जगामध्ये सर्वात उंच अशा प्रकारचा आमचा राजा होता, त्यामुळे त्याचं स्मारक हे जगातलं सगळ्यात उंच स्मारक झालं पाहिजे आणि म्हणून तशा प्रकारचं त्यांचं स्मारक हे त्या ठिकाणी आपण तयार करतोय. आज खरं म्हणजे आपल्या समाजाच्या संदर्भात अनेक मुद्दे या ठिकाणी आले आणि विशेषतः एक गोष्ट कथोरे साहेब आपण जी सांगितली ती खरी आहे की आमचा जो ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाला सामाजिक न्याय विभागामध्ये टाकल्यामुळे अनेकांसोबत हाही एक अशा प्रकारची ओबीसीची आज अवस्था या ठिकाणी होऊन गेली. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही हा निर्णय केलाच आहे, लवकरच त्याचा ऑफिशियल निर्णय करतोय, त्याची आम्ही तयारी सुरू केली आहे आणि आपल्या ओबीसी समाजाचं वेगळं मंत्रालय हे आम्ही तयार करणार आहोत. वेगळा मंत्री ओबीसी समाजाचा असेल आणि ओबीसी समाजाकरता जे वेगवेगळे या ठिकाणी विषय आपल्याला करायचे आहेत ते निश्चितपणे केले जातील. शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाच्या संदर्भातला विषय आपण मांडला, हे खरं आहे की ही समिती तयार झाली, समितीने निर्णय दिले, त्यानंतर अनेक वर्ष त्याचं चर्वित चर्वण झालं, पण त्याच्यावर पाहिजे त्या प्रमाणात काही इफेक्टिव्ह कारवाई ही होऊ शकली नाही. दरम्यानच्या काळात शामराव पेजेंच्या नावाने एक आर्थिक विकास महामंडळ तयार झालं, पण ते पूर्णपणे डिफंक्ट झालंय, त्याला एक साधा नवा पैसा मिळत नाही, त्याची रचना देखील होत नाही. मी गेल्या 3-4 महिन्यात त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घातलं आहे आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की हे जे शामराव पेजे महामंडळ आहे, विशेषत्वाने आमच्या कोकणातल्या कुणबी समाजाकरता जे तयार करण्यात आलं हे पुनरुज्जीवित केलं जाईल आणि मार्चच्या बजेटच्या अधिवेशनामध्ये किमान 50 कोटी रुपये या महामंडळाला आमच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात येतील, की ज्या माध्यमातून माझी अपेक्षा आहे कथोरे साहेब की या महामंडळाच्या माध्यमातून आपला जो कुणबी समाजाचा तरुण आहे त्याच्यामध्ये कौशल्य विकास आपण घडवला पाहिजे. कारण ज्याचा आपण उल्लेख केला की आता आपण समाजामध्ये ज्या अवस्थेतनं चाललोय, देश ज्या अवस्थेतनं चाललाय, आता सगळ्यात आवश्यकता कशाची असेल तर ती कौशल्याची आवश्यकता आहे. आणि हा कौशल्य विकास हा जर आपण घडवू शकलो तर तसेही आम्ही जे कुणबी आहोत हे इतके मेहनती आहोत आणि आमच्या हाताला जादू आहे. अरे आम्ही साध्या आमच्या काळ्या आईवर मेहनत करतो तर त्या ठिकाणी असं पीक उगवतो की ज्याने सर्वांची पोटं भरली जातात. मग आमच्या हाताला थोडं कौशल्य दिलं तर हा देश बदलण्याची ताकद आमच्या कुणबी तरुणांच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून या शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी आपण हा प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून एक चांगलं मंडळ हे आपण पुनरुज्जीवित करू, हा विश्वास देखील मी आपल्याला देतो. आज या शहापूर तालुक्याच्या संदर्भात आपण मुद्दा या ठिकाणी मांडला आणि आपण सांगितलं की सासूरवाडी आहे त्यामुळे आपल्याला जास्त चिंता आहे, आपण काळजी करू नका. जशी आपल्या माहेरची चिंता सरकारने केली तशी सासूरवाडीची चिंता देखील सरकार निश्चितपणे करेल. आणि म्हणून कपिल पाटील साहेब असतील, किसनराव कथोरे असतील, आमचे सगळे आमदार या ठिकाणचे असतील, यांनी जी मागणी केली आहे खऱ्या अर्थानं आपण सर्व मुंबईला पाणी देतो, ठाण्याला पाणी देतो आणि आपण तहानलेले राहतो, ही अवस्था खरोखर अतिशय वाईट आहे. आणि म्हणून बरोबराजी काळजी करू नका. या ठिकाणी आपण निश्चितपणे आता जी गुरुत्वाकर्षणावर आधारित योजना किसनराव आपण सांगितली, या योजनेकरता 200 कोटी रुपये आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि संपूर्ण शहापूर तालुक्यातल्या 285 गावं पाडे जे काही असतील इथपर्यंत ही योजना जाणार आहे आणि या योजनेचं काम पूर्ण करून आपल्याला आम्ही तहानलेला राहू देणार नाही. पण या निमित्ताने मला असं वाटतं की एक पॉलिसी देखील ही तयार केली पाहिजे की किमान म्हणजे सेस वगैरे जाऊ द्या, पण किमान जे लोक आपल्या जमिनी देऊन पाणी देतात त्या तालुक्यांना तरी पाणी हे दिलंच पाहिजे आणि तशा प्रकारचा नियमच तयार केला पाहिजे. राज्य सरकार हा विचार करेल की यापुढे ज्यांच्या जमिनी घेऊन त्या ठिकाणी धरणं तयार होतील त्या तालुक्यांना पिण्याचं पाणी देण्याची जबाबदारी जो धरण तयार करेल त्याची असेल. हा यानंतरचा कायदाच आम्ही तयार करू आणि तशा प्रकारचे निर्देश हे यापुढे निश्चितपणे देण्यात येतील. कारण हे फारच आश्चर्य आहे की इतरांना पाणी पाजायचं आणि आम्ही मात्र हंडे डोक्यावर घ्यायचे. आणि म्हणून जरूर या संदर्भातला निर्णय जो आहे हा निर्णय येत्या काळामध्ये आपण केल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने आपण एक मागणी पर्यटनाच्या संदर्भातली केली आहे आणि पर्यटनाच्या संदर्भातली जी मागणी आहे आता याला पर्यटन तालुका घोषित करायचा का पर्यटन जिल्हा घोषित करायचा याचा विचार नंतर करू, पण मी आपल्याला एवढंच सांगतो की ही जी सगळी सुंदर अशा प्रकारची आपल्या इथली निसर्गाची व्यवस्था आहे, ही निसर्गाची व्यवस्था ही समाजापर्यंत पोचली पाहिजे. त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे. याकरता माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी किशोर राजे निंबाळकर आपले सीईओ देखील आहेत आणि त्यांनाही मी या ठिकाणी सूचना करतो की एक टुरिझमचा सर्किट आपण या ठिकाणचा तयार करा. त्या सर्किटला निश्चितपणे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही निधी उपलब्ध करून देऊ आणि या सर्किटच्या सगळ्या सोयी या निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू. जवळजवळ आपण कोकण विकासाकरता पर्यटनाचे जे पैसे उपलब्ध करून दिले आहेत, या तालुक्याने जवळजवळ 6 कोटी रुपये त्यातले मिळालेले आहेत. पण केवळ 6 कोटी नाही, तर आपण चांगलं सर्किट जर तयार केलं तर आमचे पर्यटन मंत्री जे आहेत त्यांना मी स्वतः सूचना देईल आणि हे पर्यटनाचं सर्किट तयार करून या क्षेत्रामध्ये पर्यटनाच्या मध्ये कशी वाढ करता येईल याचा देखील विचार आपण निश्चितपणे करू. नागपूर मुंबई कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेसवेच्या संदर्भात आमच्या लोकांच्या काही तक्रारी त्या ठिकाणी आहेत, काही अडचणी आहेत. पहिली गोष्ट तर अशी आहे की या रस्ता तयार करत असताना आम्ही पहिला निर्णय घेतला की शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय रस्ता तयार करायचा नाही. त्यामुळे शेतकऱ्याला पूर्णपणे विश्वासात घेऊन त्याचं समाधान करूनच हा रस्ता तयार होईल. जे जे अल्टरनेटिव्ह असेल त्याच्यावर आम्ही निश्चितपणे विचार करू. आणि या रस्त्याची एकूण रचना अशी केलेली आहे की आतापर्यंत रस्ते व्हायचे, ज्याची जमीन जायची तो कधीच समृद्ध व्हायचा नाही. रस्ता झाल्यामुळे ज्या किमती वाढायच्या त्यांनी इतर लोक समृद्ध व्हायचे, पण शेतकरी कधी समृद्ध झाला नाही. पहिल्यांदा अशा प्रकारची रचना या रस्त्याची आम्ही केली आहे की त्या समृद्धीचा मोठा वाटा हा शेतकऱ्याला मिळेल आणि शेवटपर्यंत शेतकरी त्यातनं समृद्ध होईल अशा प्रकारची त्याची रचना केली आहे. मी आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी सांगतो, मागेही चर्चा केली, सगळ्या मागण्या आपण मान्य केल्या, अजूनही आम्ही चर्चा करू. काय बदल करायचे असतील ते जर फिजिबल असतील, शक्य असतील ते बदल करू. शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच हा मार्ग तयार करायचा आहे. मला एवढंच सांगायचं आहे, हा एक मार्ग या महाराष्ट्राला पुढचे 20 वर्ष देशापेक्षा पुढे नेणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची याच्यामध्ये मदत घेऊन, आपलं समाधान करून, आपल्याशी चर्चा करून त्यानंतरच या मार्गाचं काम हे निश्चितपणे आम्ही या ठिकाणी हातामध्ये घेऊ, हाही विश्वास या निमित्ताने आपल्याला देतो. पेसाच्या संदर्भातला एक विषय आपण या ठिकाणी मांडला आणि बरोराजी आपण त्या ठिकाणी उपस्थित होतात आणि जी काही आपली ट्रायबल ॲडवायझरी कमिटी आहे या कमिटीमध्ये हा विषय आम्ही आणला आणि बहुतांश आमचे जे अनुसूचित जमातीचे आमदार आहेत त्यांनीही त्याला एक पाठिंबा दिला की 50% पेक्षा कमी ज्या ठिकाणी आदिवासी समाजाचं वास्तव्य असेल त्या ठिकाणी आपल्याला पेसा कायदा लागू होतो की नाही होत या संदर्भातला एकदा विचार करावा लागेल. आणि त्या संदर्भातला विषय काही आदिवासी आमदारांनीच त्या ठिकाणी मांडला आणि इतर आदिवासी आमदारांनी त्याला समर्थन दिलं, त्यानुसार त्याची पडताळणी आम्ही करतोय. पण हे करत असताना एकीकडे आदिवासी समाजावर अन्याय होऊ नये, पण दुसरीकडे इतरही समाजाला काही ना काही संधी त्या ठिकाणी असली पाहिजे. या संदर्भातला निश्चितपणे काही ना काही मार्ग हा आम्ही शोधून काढू आणि त्या संदर्भात देखील आपण ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात आता आज जे ठराव आपण या ठिकाणी पारित केले आहेत त्या सगळ्या ठरावांच्या संदर्भात निश्चितपणे राज्य सरकार अतिशय गांभीर्याने त्याच्यावर विचार करेल आणि ज्या ज्या गोष्टी करणं शक्य असेल त्या त्या गोष्टी निश्चितपणे केल्या जातील. आज या निमित्ताने खरोखर मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात आणि मला तर ही संख्या इतकी मोठी वाटते, पण मला आता सांगत होते की ज्यावेळेस उद्घाटन झालं त्यावेळेस याच्या चारपट मोठी संख्या होती, म्हणजे तो काय जनसागर असेल याची कल्पनाच आपल्याला करवत नाही. याचा अर्थ आमचा कुणबी समाज हा एकत्रित आलाय, तो जागृत झालाय आणि तो आता विकासाच्या मार्गाने जातोय. या विकासाच्या मार्गाला सुकर करण्याचं, हा विकासाचा मार्ग चांगला असेल, गुळगुळीत असेल, अशा प्रकारचा मार्ग तयार करण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या संगतीनं आम्ही सगळ्या मंचावर बसलेले आणि महाराष्ट्रातलं सरकार करेल हा विश्वास आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्याला अतिशय मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय कुणबी.